2004ला शिवाजी आढळराव पाटलांना आपण खासदार केलं. आपण 2009ला पुन्हा चढत्या क्रमांकांनी खासदार केलं. 2009 नंतर पुन्हा 2014ला त्याच्या वरच्या उंचीवर खासदार केलं. म्हणजे पहिला थर रचला, दुसरा थर रचला, तिसरा थर सुद्धा रचून तुम्ही मोकळे झालेले आहात. आता राष्ट्रवादी पिचकारी मारते आपल्याला पाडायला, आपली हंडी उभी झालेली आहे. पहिला थर, दुसरा थर, तिसरा थर उभा आहे. डगमगू नका. चौथ्या थरावर पुन्हा एकदा चौकार मारायचा आहे आणि शिवाजी आढळराव पाटलांना विजयाची दहीहंडी ही आपण फोडायची आहे सर्वांनी. आणि त्याच्यासाठी आपण सर्वांनी अतिशय जबाबदारीने कामाला लागलं पाहिजे. शिंदे अतिशय चांगले बोलले की चिमणी चिमणीचं काम करतो ते, पण ते चिमणीला त्या पाण्याचं महत्व होतं एका थेंबाचं. चिमणीला एका थेंबाच्या पाण्याचं महत्व आहे, आपल्याला सुद्धा एका एका मताचं महत्व आहे. आणि म्हणून ही दहीहंडी जर विजयाची फोडायची असेल, ही आपली भावना आहे. विरोधात आपल्याला चारी बाजूने हा जो गनिम आहे, गनिम यांना गनिम म्हणतो, काँग्रेस राष्ट्रवादीवाले हे सगळे गनिम आहेत. कारण आतापर्यंत त्यांनी सत्ता घेतली आणि त्या वाटून खाल्ल्या आणि मोठे झाले. भ्रष्टाचाराचं कुरण या लोकांचं आहे. आणि म्हणून बाळासाहेब नागटे सरकार एक चांगले आमदार ज्यांनी सुंदर अशा पद्धतीने या तालुक्याचं नेतृत्व केलं, भले ते आपल्या दात नसू द्या, पण त्यांचं कष्ट वाया जाणार नाही. त्यांनी पायाभरणी केली म्हणून शिवसेना उभी राहिली. आपल्याला कसं विसरता येईल? साबीरभाई शेख यांनी मान्य केली म्हणून शिवसेना उभी राहिली. आनंद दिघे साहेबांनी स्वतःचा रक्त दिला म्हणून शिवसेना उभी राहिली. बाळासाहेबांनी विश्वास दिला म्हणून ही शिवसेना उभी राहिली. आणि शिवसेना भाजप हा अतूट नाता आहे. आणि म्हणून देशभराची सगळ्यात असलेली सगळ्यात चांगली भारताची भूमिका आज नरेंद्र मोदी साहेबांच्या खांद्यावर आहे. पाकिस्तान आणि चीन आपल्यावर आक्रमण करू इच्छितात, पण त्यांचा मनसुबा कधीही सफल होणार नाही. त्याचं कारण आहे, जोपर्यंत ह्याच भूमीतल्या शिवरायांनी कंबर कसले, मावळे हाताशी धरले, औरंगजेबाची टाप झाली नाही, पुन्हा हिंदुस्थानाकडे वाकडी नजरेने पाहायची. स्वराज्य उभा केला दिल्लीच्या अटकेपर्यंत हा भगवा घेऊन गेलाय मावळ्यांच्या जोरावर. मला खात्री आहे, जोपर्यंत पंतप्रधान पदावर मोदी साहेब भक्कम आहेत तोपर्यंत चीन आणि पाकड्यांची हिंमत होणार नाही आपल्या हिंदुस्थानाला वाईट नजर करण्याची. ही वस्तुस्थिती आहे. आणि देशापेक्षा कोणी मोठं नाही. मला सांगावं, आपण सगळे देशापेक्षा मोठे आहोत काय? सर्वप्रथम देश आहे, ज्या देशाची घटना डॉक्टर बाबासाहेबांनी उभी केली.
सर्वसामान्य माणसाला दिलासा दिला, सर्वसामान्य माणसाला घरातून बाहेर काढून महापौर केलं, आमदार केलं, सरपंच केलं. ही सर्व किमया डॉक्टर बाबासाहेबांच्या विचारांची आहे. आणि म्हणून या स्वतंत्र भारताला सन्मानपूर्वक जर भारताच्या उच्च जगाच्या उंचीवर ठेवायचं असेल तर आपल्याला मोदीशिवाय पर्याय नाही. 70 वर्ष राज्य केलं काँग्रेसने, 70 वर्ष. 70 वर्षामध्ये तुम्ही असे कधी रस्ते पाहिले का? मला खरं सांगा, हे रस्ते जे आपल्या आजूबाजूला दिसत आहेत, हा तुमचा माळशेज घाटापासून तर थेट आता नगरपर्यंत कसा रस्ता छान झालाय तुमचा. आता बनकर फाट्याचा रस्ता, तुमचा गणेश खिंडीचा रस्ता, बघा ना रस्ते कसे आजूबाजूला झाले. कुणाचं सरकार आहे? सरकार कुणाचं आहे? तुम्ही बोलणार आहे कमी आपलं असा आवाज द्या ना, जास्त ऊन लागले का आपल्याला? आपलं सरकार, आपल्या सरकारची बाजू भक्कम मांडा. आणि आपण जर भक्कम उभं नाही राहिलो तर मात्र विरोधक हल्ला करतायत. आणि म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी अधिकची आहे. आपण सर्वांनी शिवाजी आढळराव पाटलांच्या या विजयी चौकाराची भूमिका आपल्या खांद्यावर घेतली पाहिजे. कशासाठी? तर शिवाजी आढळराव पाटील यांना थांबवण्यासाठी आता देव पाण्यात ठेवले कोणी? विरोधकांनी. आणि का ठेवले माहितीये? त्यांना असं वाटतं की आता हा सुवर्ण अक्षरांनी चौकार बसणार आहे. कारण का पुणे जिल्ह्यामध्ये चौकार मारणारा कुठला पहिला खासदार असेल तर तो शिवाजी आढळराव पाटील असेल. म्हणून त्यांना धसका आहे, त्यांना भीती आहे, त्यांच्या शरीराला कंप फुटलेला आहे. आणि म्हणून आपण सावध राहायला पाहिजे. या चांगल्या व्यक्तिमत्वाला पुन्हा एकदा आपण दिल्लीमध्ये पाठवलं पाहिजे. त्यांना माहिती आहे जर आज चौकार बसणार आहे बसणार खणखणीत की तिथे उद्याच्या सरकारमध्ये शिवसेनेच्या वाट्यावर म्हणजे भारतीय जनता पार्टी, भगवान शेठ, आपल्या आणि आमच्या युतीमध्ये आमच्या वाट्याला किमान 4 आणि 5 तरी केंद्रीय मंत्री येणार आहे महाराष्ट्राच्या. आणि मग शिरूर लोकसभेचे मंत्री कोण होणार? तुम्ही होणार. या तालुक्याचे आमदार नावाला शरद सोनवणे, आमदार झाले कोण? तुम्ही झाले. काय सुभाषराव, कोण झाला आमदार? जनता आमदार होत असते, जनता खासदार होत असते, जनता मंत्री होत असते. 48 खासदारामध्ये जनतेचा खासदार म्हणून ज्याची उंची आहे त्या उद्याच्या मंत्र्याचं नाव शिरूर लोकसभेचे शिवाजी आढळराव पाटील आहे. मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे.
आणि म्हणून मतदान करा. ते जाऊ द्या, लोक बोगस गप्पा मारतात, कोण काय म्हणताय, कोण काय म्हणताय, कोण काय म्हणताय. तुम्हाला गंमत सांगतो, रामशेठ माझा एक वर्गमित्र होता आणि लग्नाची बायको झाली त्याची, म्हणजे घरच्यांनी करून दिली. आणि थोड्या दिवसांनी त्याला काय वाटलं, मला म्हणतो अरे शरद, मला काय इच्छा बरोबर जरा काय करमत नाही, तर मला असं वाटलं दुसरं लग्न करावं. अरे म्हटलं फार वाईट आहे ते, दोन बायकां फजिती ऐका अशी मन आहे म्हटलं, आपण ती नादी नका लागू. नाही नाही म्हटलं, आता ते मी डोक्यावर घेतले, आता मला लग्न करायचंच आहे. अरे म्हटलं नको करू बाबा, हे बरी आपली तुझ्या दोन मुलांचा संसार करते, कष्ट करते, घाम गाळते, काम करते, तू आला तू कसा आला तर ते ऐकून घेते, ही संस्कार क्षम आहे, ही ऐकणारी आहे, ही माझ्या पाण्यातले, मी तुला सांगतो की तू दुसऱ्या लग्नाच्या भानगडीत पडू नको. नाही नाही म्हटलं, आता बाद झालं, आता म्हटलं मी ठरवलंय, भाई आमचं ठरलंय, त्यांचं ठरलं का? मी त्याला म्हटलं बाबा हे तुला धोका आहे. नाही म्हटलं मी सक्षम आहे. म्हटलं मग कर. भगवान त्यांना दुसरं लग्न केलं, मोतार लावलं, लग्न केलं. म्हणजे जसं आपलं आता इकडून तिकडे मोतार लावून गेलाय, दुसरं लग्न केलं. दुसरं लग्न केल्यानंतर ती जी मुलगी होती ती शहरात राहिलेली, शहरात वाढलेली, रोजचा सकाळचा नाश्ता आणि जेवण करायची सुद्धा मुश्किल, कारण कधी स्वयंपाकच केला नाही. याला 8 दिवस बरं वाटलं दिलीपराव, 8 दिवसानंतर 8 दिवस त्याला सहन केलं तिला. सुरुवातीचे 9चे 9 दिवस गेले, महिन्याने मला भेटला, दाढी बिडी वाढली आणि म्हटलं काय नाही चेहऱ्यावर ते काय नाही म्हटलं, जरा ते थोडी फसवणूकच झाली. म्हटलं का नाही, म्हटली पहिलीच बरी होती, ही स्वयंपाकच करत नाही. बरं काय म्हणायला गेलं तर याच्यासाठी मला काय स्वयंपाक करायला आणलं का तुम्ही? आपलं काय ठरलं होतं? आपलं असं ठरलं होतं का तुम्ही माझे लाड करणार आणि मी तुमच्यावर प्रेम केलं, तुम्ही माझ्यावर प्रेम केलं आणि तुम्ही मला सांभाळणार, माझ्या सकट तुमची जबाबदारी, आपल्या दोघांचा स्वयंपाक आणि आपलं जेवण तुम्ही बघायचं, मी स्वयंपाक करणार नाही. आता हे कुणाचं नवीन आणि अट्रॅक्शन, आता नवीन आणि अट्रॅक्शन किती वाईट आहे हे त्याला कळालं, पश्चाताप झाला. मला बायको सोडायची दुसरी कशी, ती म्हटली मला तुझी अर्धी इस्टेट पाहिजे. आता मला सांगा, एवढी वाईट परिस्थिती मी माझ्या मित्राची पाहतोय आणि 7-8 वर्ष जाते झगड सुटतच नाही आणि त्याच्या अडचणीमध्ये तो असा झाला. आता कसं झालं, बारीक झाला. आता माझं म्हणणं असंच असतं नेहमी, जो आपला खासदार आहे, ज्याला आपण पाहिले 15 वर्षे सांभाळलंय, सध्या आपल्याला समजून घेतलंय, ज्यांनी आपल्याला जीव लावलाय, ज्यांच्याशी आपलं जमलंय अशा खासदाराला सोडायचं आणि जो टीव्हीवर पाहतोय, जो कधी भेटणार नाही, ज्यांचा कधी ज्या मतदारसंघात संपर्क नाही, अशा देखण्या लोकांकडे तुम्ही जर आकृष्ट झाले, म्हणजे मी म्हणत नाही तुम्ही व्हाल, परंतु सिरियल पाहून काय काय लोक म्हणतात, आणि उद्या तुम्ही मतदान करायला फसले आणि गोविंदासारखं राम नाईकची परिस्थिती आपण पाहिलेली गोरेगावमध्ये काय झालं, पश्चाताप झाला. आणि अशा परिस्थितीमध्ये मतदारसंघ हा 10 वर्ष गोरेगावचा पाठीमाग गेला. माझा साधा प्रश्न आपल्याला आहे, जो समोर दिसतोय, जो आपल्याशी वागतोय, ज्यांनी आपल्याला सन्मान दिलाय, जो घराघरामध्ये व्यक्तिमत्व दिलंय, हे असे खासदार आपल्याला अतिशय महत्वाचे, त्यांना जपलं पाहिजे. आणि भूलभुलैयाच्या पाठीमागे न जाता आपण आपल्या निर्णयावर ठाम राहायला पाहिजे, कारण ही देशाची निवडणूक आहे, ही शिरूर लोकसभेची निवडणूक आहे. आणि ज्या वेळेला आपण एखादी गोष्ट त्या ठिकाणी निर्णय घेताना कुणाचं तरी ऐकून स्वतःचं मत काय, तर स्वतःचं मत शिवाजी आढळराव पाटील आहे, पण कुणाचं तरी ऐकून जर मत बदललं तर मात्र आपल्याला धोका होऊ शकतो. तो धोका करायचा नसेल तर आपल्याला शिवाजी आढळराव पाटलाशिवाय पर्याय नाही. आणि मी आधीच काही न बोलतो, तुम्हाला एकच सांगेल की आपण सर्वांनी शिवाजी आढळराव पाटलांच्या निवडणुकीचा डोळ्यासमोर आरसा ठेवा. रामशेठ आले त्यांनी फार जबाबदारी सांगितलं, हडपसर, भोसरी, शिरूर, खेड आळंदी हे चारही मतदारसंघ त्यांना अतिशय उंचीच्या प्रभावाचं मतदान करणार आहे. पाचवा मतदारसंघ आंबेगाव, की ज्या आंबेगाव मतदारसंघाचे उमेदवारच आहे. आणि सहावा जो मतदारसंघ आहे ते किल्ले शिवनेरी आहे. इथे सरपंच आपले सर्व आहेत सगळ्या ग्रामपंचायतचे. इथले जुन्नर शहराचे नगराध्यक्ष कुठले आहेत? तुम्ही मोठ्या आवाजात बोलल्याशिवाय पुढे बोलणारच नाही. शिवसेनेचे नगराध्यक्ष शिवसेना, बरं पंचायत समिती सभापती, बरं कृषी उत्पन्न बाजार समिती उपसभापती, बरं इथले आमदार, बरं इथले खासदार. माझा काय राहील, माझा काय पाहिजे तुम्हाला? आता मंत्री पाहिजे, केंद्राचे मंत्री पाहिजे. केंद्राचे मंत्री आपण मातोश्रीला भेट देणार आहोत, त्यांना सांगणार की आपण यांना मंत्री करा. आणि हा मतदारसंघ माळशेज पासून तर नाणे घाटापर्यंत मी आपल्याला विश्वास देतो. तिकडे संतोष नाना बसले, नाना तुम्ही तिकडून, आणि संभाजीराजे, दिलीपराव आले, ही आपली मंडळी कुठे, शरद अण्णा आणि आमचे आमदार प्रसन्न अण्णा, तुमचं आमचं ठरलं, तुम्ही तिकडून चढाई करायची आणि हे इकडून चढाई करणार. भगवान शिवाजी RPI तयारी झाली आपली. तुम्ही तिकडून आणि हे मंडळी इकडून, मी सुपरवायझिंग करणार आहे, लक्षात ठेवा. मला माहित आहे तुम्ही सगळे मातब्बर आहात, हुशार आहात, तुमची माती पक्की आहे, जुने जाणते आहात. अशा पद्धतीचा करारी जबाब द्या की जुन्नरच्या असलेल्या मातीतला भगवा दिल्लीच्या तख्तावर उंचीवर नेण्याचं काम किल्ले शिवनेरी जुन्नरकडून झालं पाहिजे. ही किल्ले शिवनेरी आहे. या किल्ले शिवनेरीला भगव्याशिवाय पर्याय नाही. आणि म्हणून या सगळ्या भूमिकेशी संलग्न होऊन उपनेते आदरणीय मालगुडे साहेबांना मला विश्वास द्यायचा आहे. आपण मातोश्रीचे हात पाय कान नाक आहात. आपण संदेश द्या मातोश्रीला. शिरूर लोकसभा सज्ज झाली आहे, शिरूर लोकसभा सज्ज झाली आहे, कार्यकर्ते कामाला लागलेले आहेत आणि आमच्यावर दिलेली जबाबदारी साही तालुक्यातून आम्ही संपूर्ण सगळ्या लोकांनी ठरवलं आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये 48 खासदारामध्ये शिरूर लोकसभाची खासदारकी शिवसेनेची सगळ्यात उंचीवर राहील हा शब्द मातोश्रीला आपल्या सर्वांच्या वतीने द्या. एवढा विश्वास तुम्हाला देतो, अधिकच काही बोलत नाही. आणि शिवाजी आढळराव पाटलांना आपण जास्तीत जास्त मताधिक्याने उद्याच्या 29 तारखेला विजयी करा अशा पद्धतीची भावना व्यक्त करतो. भर दुपारच्या वेळेला एवढी लोक जमली, भर दुपारी 2 वाजता लोक येणं सोपे ना हो. भर दुपारचे 2 वाजता एवढ्या उन्हामध्ये तुम्ही आलात, मी तुम्हाला धन्यवाद करतो. तुम्ही आलात म्हणून या कार्यक्रमाची शोभा वाढली. भर दुपारचा स्वतःचा वेळ घ्या काढायचा, स्वतःची गाडी काढायची, इथं यायचं, एवढा वेळ द्यायचा. आणि म्हणून शिवसेना भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचं तेजच वेगळं आहे. या लोकांची मटन बिर्याणी फेल आहे, आमचा वडापाव एकदम कडक आहे. आमच्या वडापावचे लोक साधे आहे, साधं खायचं, खिशातला पैसा खर्च करायचा आणि घेतलेला वसा आणि वारसा घेऊन हिंदुत्व जपायचं, देशाला जपायचं, या देशासाठी दिवस रात्र झगडायचं हे काम आदरणीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांनी शिकवण दिली आहे, अटल बिहारी वाजपेयींनी विचार दिले. निश्चितपणे RPIचे आमच्या असलेल्या रामदासजी आठवले साहेब असतील, आमचे जानकर साहेब असतील, आमच्या सदाभाऊ आहेत, या सर्वांच्या माध्यमातून या संपूर्ण देशाची आपण भूमिका सुस्पष्ट जनतेच्या रयतेच्या हितासाठी उभे करूया असा विश्वास व्यक्त करून माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय आदिवासी, जय भीम.